दुबईच्या आशिया चषकामध्ये भारत पाकिस्तान सामना काही तासावर आला होता. एरवी कडव्या प्रतिस्पर्धावर संघादरम्यान लढतीआधीचा उत्साह उत्कंठा दुबईच्या 48 अंश सेल्सिअसच्या उष्ण वातावरणामध्ये अगदी बर्फासारखा थंड वाटत आहे. तर मित्रांनो, या लढतीबद्दल आज आपण चर्चा करूया. आपण आज पाहूया आज सर्व कसं असेल दिसे, आजचा पूर्ण काय स्केड्यूल आहे आज बघूया. तर BCCI पदाधिकारी आज येणार आहेत मॅचला तर जाणवत आहे. कारण याचे सर्वात मोठे कारण म्हणजे माझ्या मते भारत पाक संघामध्ये होणारी तुलना बलाढ्य आणि भारताच्या तुलनेमध्ये पाकचे खेळाडू अनोळखी आहेत आणि नवखे आहेत. पाकच्या कर्णधाराचे नाव देखील अनेकांना माहिती नसावे. भारत क्रिकेटच्या या महाशक्ती आहे. तर भारत पाक पाकिस्तान रसाळत्याला जात आहे. कारण मागच्या 2 दशकातील निकाल पहा तर मित्रांनो, भारताने पाकवर सातत्याने विजय नोंदवला होता आणि उभय संघामध्ये सामना असेल. जेव्हा जगातील सर्वात मोठ्या पारंपरिक कट्टर प्रतिस्पर्धी संघातील सामना अनोळखी म्हणजे ओळखीतील आणि होत चालले आहे. भारताच्या गेल्या काही सामन्यामध्ये पाकवर देखील एकतर्फी विजय आणि तसेच भारतीय संघ ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडला नामवे, दुसरीकडे पाकिस्तानामध्ये संघ अफगाणिस्तानाकडून पराभूत होतो. दोन्ही संघांमध्ये असलेला हा फरकच चाहत्यांच्या भारत आणि पाक या लबरतेवर पासून लांब राहिलेला होता. केंद्र सरकारने टीम इंडियाला पाक विरुद्ध बहुराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळण्यास परवानगी दिली होती. मात्र दुसरीकडे सोशल मीडियावर पाक विरुद्धच्या सामन्यावर बहिष्कार टाकायला सुरुवात झाली होती. मात्र असं आवाहन केलं जात आहे की या पार्श्वभूमीवर देखील BCCIचे पदाधिकारी सामन्याला हजेरी लावतील याबाबत कमालीची गुप्तता पाळली आहे. मात्र भारत पाक सामना हा एरवी दोन्ही बोर्डाच्या पदाधिकारी संख्येने मोठा होत असतो आणि या सामन्याच्या पूर्वसंध्येला देखील देशांच्या पदाधिकारी माध्यमातून राजकीय प्रश्नावर देखील भाषण करण्यास नकार केलेला आहे. मात्र या सर्व गोष्टी घडत असताना देखील आशिया चषकातील पहिल्या सामन्यामध्ये भारताने UAEला सहज नामवित केले होते. या पाकला देखील ओमानवर विजयासाठी संघर्ष करावा लागला होता. तर मित्रांनो, सूर्यकुमार यादव आणि यावेळेस आपल्या सर्व गोष्टीचे नेतृत्व हे सांभाळणार होते. या युद्धाच्या नेतृत्वाखाली भारताचे संघ आजच्या लढतीत देखील विजयाचा प्रबल आहे. कारण भारत हा अंतिम संघामध्ये शुभमन गिल, सूर्यकुमार यादव, अभिषेक शर्मा, फलंदाज जसप्रीत बुमराहसह वेगवान गोलंदाज कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती सारखे फिरकी गोलंदाज आहेत. या कागदावर भारतीय संघ पाकच्या तुलनेमध्ये कॅकपटींनी बलाढ्य आहे. मात्र T20च्या तर काहीही घडू शकतो. पाकच्या नेतृत्वाखाली कर्णधार सलमान अलीकडे आले आहे. पाकिस्तान संघातील सर्वात प्रतिभावान सलामीवीरांमध्ये सईम अयूब यांचा समावेश आहे. मधल्या काही काळामध्ये हसन नवाज, फाहीम अशरफ हे फिरकी गोलंदाजामुळे सुफिया मुकीम आणि मोहम्मद नवाज भरणा आहे. बाबर आझम, मोहम्मद रिजवान यांच्यावर देखील पूर्णपणे विसंबून राहणार आहे. हा संघ नाही तर हा सिद्ध करण्याचे एक आव्हान आहे पाक पुढे संघापुढे असेल. मात्र सामना रात्री 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे.
यामध्ये सोनी स्पोर्ट्समध्ये तुम्ही पाहू शकता, OTT platform देखील पाहू शकता आणि या सर्व गोष्टी देखील घडत असताना देखील आपल्याला या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मात्र एकूण सामने 19 असतील आणि या सामन्यात देखील मित्रांनो आपल्याला 10 सामने पाहायला म्हणजे अनिर्णित होणार आहेत. हे सर्व गोष्टी मित्रांनो आज आपल्या TV Sony स्पोर्ट्सवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्लीज आपल्या इंडिया टीमला सपोर्ट करा मित्रांनो. आजचा खरंच मॅच खूप मोठा होणार आहे, त्यामुळे आज मॅच पाहायला अजिबात विसरू नका. मात्र या देशामध्ये राजकीय संबंध विकोपाला गेला असेल देखील मित्रांनो हाय प्रोफाईल सामन्याची चर्चा होत आहे. मात्र या सामन्याचे हजारो तिकीट अद्याप पडून आहेत. शुक्रवारी भारताचा सराव पाहण्यासाठी मोजकेच प्रेक्षक उपस्थित होते. या सामन्याबद्दल आधीसारखा उत्साह आता जाणवत नाही. फिरकीपटूमध्ये मुकाबला हा मित्रांनो लाईव्ह आपल्याला पाहायला मिळत होता, पण एवढं काही त्याला सामन्याला प्रतिस्पर्धा मिळाली नाही. या चित्र देखील दरवळलेलं पाहता मिळते. दोन्ही संघातील फिरकीपटूमध्ये चुरस पाहायला मिळते. भारताकडे जसप्रीत बुमराह तर पाककडे शाहीन शाह आफ्रिदी या दोनच तज्ज्ञ हे वेगवान गोलंदाज आहेत. मात्र खेळपट्टी वळण घेणारे असले देखील हे लक्षात घेता डावखुऱ्या गोलंदाजाला दोन्ही संघ प्राधान्य देतील. अशावेळी कुलदीप यादव, सुफियान मुकीम वर चक्रवर्ती, अबरार अहमद ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो या बोलायचं झालं तर या सर्व गोष्टीमध्ये अशरफ नौका, गिल, अभिषेक, संजू सॅमसन, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, वर्मा, हार्दिक वर्मा, परत सॉरी पांड्या, शिवम दुबे यांचे बॅट तळपतीलच पाकिस्तानच्या गोलंदाजाच्या पुढे अडचणीत बाहेर पडेल. सॅमसन, शिवम दुबे कोणत्याही स्थानावर फलंदाजी करतील या सामन्यात ठरेल असं सर्व संकेत आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो दुबईमध्ये रविवारचे तापमान 40 अंश सेल्सिअसच्या जवळपास राहण्याची शक्यता आहे. मात्र माहोल इतका थंड राहणार आहे की काय विचारू नका, कारण भारत पाकिस्तान यांच्यातील आशिया चषक क्रिकेट 2025 मध्ये होणारा T20 world club T20 सामना हा बर्फाळ वातावरणात असून हा चित्र मित्रांनो निर्माण होणार आहे. या सामन्याबद्दलचा प्रेक्षकांना थंड प्रतिसाद आणि बर्फवृष्टीच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे.